राम राम शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कांदा या शेतमालाचे मित्रांनो वेगवेगळ्या बाजार समितीतले बाजारभाव या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले मित्रांनो आपण सातारा बाजार समितीतले कांद्याचे भाव पाहणार आहोत. इथे 138 क्विंटलची इथे आवक होती. त्यानंतर इथे जे कांद्याला कमीत कमी दर जो आहे तो 3500 रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे तो 5000 रुपये एवढा भेटला. नंतरची बाजार समिती मित्रांनो राहता ही बाजार समिती आहे. 1790 क्विंटलचा इथे आवक होता. कमीत कमी मित्रांनो कांद्याला दर इथे 1000 रुपये आणि जास्तीत जास्त मित्रांनो इथे 5600 रुपये क्विंटल एवढा कांद्याला दर भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो बाजार समिती जुन्नर ही आहे. इथे बघू शकता जात कोणती आहे मित्रांनो कांद्याची, ही चिंचवड प्रजातीची जात आहे. इथे आवक बघा 6300 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 3000 रुपये आणि जास्तीत जास्त दर जो आहे इथे कांद्याला 5300 रुपये एवढा भेटला. नंतरची बाजार समिती मित्रांनो जुन्नर नारायणगाव ही आहे. 15 क्विंटलची इथे आवक होती. 600 रुपये कमीत कमी दर आणि 5200 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. नंतरची बाजार समिती मित्रांनो जुन्नर आळेफाटा इथे 5481 क्विंटलची आवक होती. चिंचवड प्रजातीचा कांदा होता. 3000 रुपये कमीत कमी दर आणि 5610 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. नंतरची बाजारपेठ मित्रांनो धाराशिव ही बाजार समिती आहे. इथे 59 क्विंटलची आवक होती. 3100 रुपये कमीत कमी दर आणि 5500 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. नंतरची बाजार समिती भुसावळ ही आहे. 4 क्विंटलची इथे आवक होती आणि 4000 रुपये ती जास्तीत जास्त दर कांद्याला भेटला. बाजार समिती पुणे इथे मित्रांनो 9335 क्विंटलची आवक होती. 3500 रुपये कमीत कमी दर आणि 5200 रुपये जास्तीत जास्त दर इथे आपल्या कांदा या शेतमालाला भेटला. बाजार समिती पुणे खडकी इथे 28 क्विंटलची आवक होती. 2500 रुपये कमीत कमी आणि 4500 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. नंतरची बघू शकता पुणे पिंपरी इथे 38 क्विंटलची आवक होती आणि 4500 रुपये इथे जास्तीत जास्त कांद्याला दर भेटला. पुणे मांजरी इथे 90 क्विंटलचा आवक होता आणि इथे सुद्धा 4500 रुपये कांदा जास्तीत जास्त दरानं खपला. पुणे मोर्शी इथे 4000 रुपये कांदा खपला. त्यानंतरची बाजार समिती तुम्ही बघू शकता कामठी ही बाजार समिती आहे. इथे 6 क्विंटलचा आवक होता. 3500 रुपये कमीत कमी दर आणि 4500 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला होता. लासलगाव निफाड इथे मित्रांनो बघू शकता तुम्ही 650 क्विंटलचा आवक होता. 2691 कमीत कमी दर आणि 4770 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. अकोले इथे बघू शकता मित्रांनो 502 क्विंटलची आवक होती. 2200 रुपये कमीत कमी दर आणि 5501 रुपये जास्तीत जास्त दर इथे कांद्याला भेटला. मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि तुम्ही जिथून व्हिडिओ पाहताय तुमच्या बाजार समितीला कांद्याचा काय भाव गेला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून जे दुसरे शेतकरी आहेत त्यांना ॲक्च्युअल भाव जो आहे तो माहीत पडेल. धन्यवाद.